सरळगाव मुरबाड कसारा विनोदतुझ्या घरात पसारा. सरळगाव मुरबाड कसारा विनोदतुझ्या घरात पसारा. सासरा तुझा गरीब पैशाला रे अंगठी मागतो कशाला. सासरा तुझा गरीब पैशाला रे अंगठी मागतो कशाला. सरळगाव मुरबाड कसारा रे विनोदतुझ्या घरात पसारा. सरळगाव मुरबाड कसारा विनोदतुझ्या घरात पसारा. सरळगाव मुरबाड कसारा विनोदतुझ्या घरात पसारा. सासू तुझी गरीब पैशाला चैन मागतो कशाला. सासू तुझी गरीब पैशाला चैन मागतो कशाला. सरळगाव मुरबाड कसारा विनोदतुझ्या घरात पसारा. सरळगाव मुरबाड कसारा विनोदतुझ्या घरात पसारा. तुझा सोयरा गरीब पैशाला रे कोट मागतो कशाला. तुझा सोयरा गरीब पैशाला कोट मागतो कशाला. सरळगाव मुरबाड कसारा विनोदतुझ्या घरात पसारा. सरळगाव मुरबाड कसारा विनोदतुझ्या घरात पसारा. तुझी साडीन गरीब पैशाला रे भांडे कुंडे मागतो कशाला. कशाला. तुझी साडीन गरीब पैशाला रे हुंडा मागतो कशाला.